नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्र शासनाची कोणतीही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा ट्रेंडिंग टॉपिकबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हा एक महत्त्वाचा आणि ट्रेंडिंग टॉपिक आहे, तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, अठ्ठ्याण्णव नंबर म्हणजेच अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी दोन हजार पंचवीसला पार पडलं, तर त्याबद्दलची माहिती पाहूया. तर मित्रांनो, हे जे साहित्य संमेलन होतं त्याची तारीख जर पाहिली तर एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या दरम्यान हे साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी तालकटोरा स्टेडियममध्ये या ठिकाणी पार पडलेलं आहे. तर याला अनुसरून दोन तीन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे ह्या ज्या संमेलनाचं उद्घाटन आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. त्यानंतर दोन नंबरचा जर टॉपिक आपण पाहिला तर तो असा आहे की हे जे संमेलन होतं या संमेलनाचा अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी भूषवलेला आहे. तर मित्रांनो, हा म्हणजे पॉईंट महत्त्वाचा, कारण की त्या एक महिला आहे, त्याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी येत्या कालावधीमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यानंतर ह्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते शरदचंद्रजी पवार साहेब. आता हे तीन वेगवेगळे टॉपिक आहेत. पहिलं म्हणजे संमेलनाचे उद्घाटन कोणी केलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. ह्या संमेलनाचे अध्यक्ष कोण होतं तर तारा भवाळकर होतं. आणि स्वागताध्यक्ष हा पण वेगळा टॉपिक आहे, ते शरदचंद्रजी पवार साहेब होते. आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. तर हे पॉईंट्स नक्की लक्षात ठेवायचे आहेत. एकवीस ते तेवीस तारीख नवी दिल्ली या ठिकाणी पडले. राज्याच्या बाहेर हे अधिवेशन संमेलन पार पडलेलं असल्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचे, नवी दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियममध्ये पार पडलेलं आहे. ओके, त्यानंतर आपण जरा मराठी साहित्य संमेलनाचा थोडासा इतिहास पाहूया. तर मित्रांनो, पहिले जे साहित्य संमेलन आहे ते भरलं होतं अठराशे अठ्ठ्याहत्तर साली न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यातील हिराबागेत पहिले साहित्य मराठी साहित्य संमेलन भरलं होतं पुण्यातील हिराबागेमध्ये. लक्षात घ्या, पुण्यामध्ये आहे. त्यानंतर दुसरं साहित्य संमेलन होतं अठराशे पंच्याऐंशी मध्ये कृष्णशास्त्री राजवाडे यांच्या अध्यक्षतेखाली भरलं होतं, पुण्यातच दुसरं पण पार पडलं होतं. त्यानंतर तिसरं जे संमेलन होतं ते भरलं होतं रघुनाथ पांडुरंग करवंदीकर यांच्या अध्यक्षतेखाली सातारा या ठिकाणी भरलं होतं तिसरं. आणि चौथं जे की भरलं होतं वासुदेव गोविंद कानिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्ये भरलं होतं. आणि आता अठ्ठ्याण्णव नंबरचं अधिवेशन जे आहे, सॉरी संमेलन जे आहे ते भरलं होतं डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली या ठिकाणी. तर मित्रांनो, याच्या अगोदरच मागच्या वर्षीचं भरलं होतं सत्त्याण्णव नंबरचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, ते होतं अमळनेर या ठिकाणी. आता अमळनेरबद्दलची माहिती आपल्याला घ्यायची, कारण की मागच्या वर्षीचा हे जे साहित्य संमेलन होतं सत्त्याण्णव नंबरचं त्याच्याबद्दल देखील प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो, हे भरलं होतं साने गुरुजी साहित्य नगरी प्रताप महाविद्यालय आयोजित या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. संमेलनाचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. ओके, लक्षात ठेवायचा अध्यक्ष रवींद्र शोभने. त्याबद्दल जर आपण पाहिलं तर याच्याबद्दलची महत्त्वाची माहिती पाहूया. हे संमेलन जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे भरलं होतं. त्याचबरोबर या संमेलनामध्ये तंत्रज्ञानाचा वापर देखील करण्यात आला होता आणि या संमेलनात साने गुरुजींच्या कर्मभूमीत आयोजित करण्यात आले होते, त्यामुळं विशेष महत्त्व होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हे आता नाईन्टीन नंबरचं जे साहित्य संमेलन होतं त्याच्यामध्ये महत्त्वाची माहिती, सगळ्यात ट्रेंडिंग टॉपिक म्हणजे तारा भवाळकर यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, डॉक्टर तारा भवाळकर या मराठी साहित्य क्षेत्रातील एक प्रतिष्ठित लेखिका आहेत, प्रतिष्ठित लेखिका आहेत, संशोधन आणि प्राध्यापिका देखील या ठिकाणी आहेत त्या. त्यांचं साहित्यामध्ये योगदान खूप मोठं आहे. डॉक्टर भवाळकर यांनी चाळीसपेक्षा अधिक पुस्तकं लिहिलेली आहे मराठीमध्ये. त्यापैकी काही महत्त्वाची पुस्तके जी विचारू शकतात, त्याच्यामध्ये पहिलं जे पुस्तक असणार आहे ते असणार आहे तिसऱ्या बिंदूच्या शोधात, वैचारिक लेखसंग्रह आहे. त्यानंतर दुसरं आहे महामाया, डॉक्टर राज जी डेरे यांच्यासोबत सहलेखन केलं होतं त्यांनी. त्यानंतर थर्ड नंबरचा आहे आकलन आणि आस्वाद, समीक्षात्मक लेखन आहे हे. त्यानंतर असणार आहे लोकपरंपरेतील सीता, सीतेच्या विविध पैलूंचे विश्लेषण त्यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्यानंतर शेवटी आहे माझी या जातीच्या, सामाजिक विषयांवरील लेखन या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन महत्त्वाचं आहे. त्याबद्दलचे आता काही क्वेश्चन पाहूया मित्रांनो. पहिला जो क्वेश्चन आहे तो असणार आहे अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन कोणत्या शहरामध्ये भरलं होतं? तर ऑब्व्हियसली तुम्हाला लक्षात पाहिजे ते भरलं होतं नवी दिल्ली या ठिकाणी. महाराष्ट्राच्या बाहेर आहे, लक्षात ठेवा, नाही तर महाराष्ट्रामधील क्वेश्चन तुम्ही टिक मार्क करून असाल. महाराष्ट्राच्या बाहेर आहे, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, दुसरा प्रश्न आहे अठ्ठ्याण्णव साहित्य मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष कोण होत्या? तर ट्रेंडिंग टॉपिक डॉक्टर तारा भवाळकर, लक्षात असलंच पाहिजे. त्यानंतर थर्ड नंबरचा टॉपिक म्हणजे की हे साहित्य संमेलनाची सुरुवात कधी झाली होती? तर मित्रांनो अठराशे अठ्ठ्याहत्तर साली सुरुवात झाली होती, लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन ए या ठिकाणी बरोबर असणार आहे. त्यानंतर संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण होतं? आता अध्यक्ष स्वागताध्यक्ष याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स कळणं आवश्यक आहे. तर स्वागताध्यक्ष होतं शरदचंद्रजी पवार साहेब. ओके, तर ऑप्शन सी बरोबर असणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. जर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपण असेच ट्रेंडिंग टॉपिक घेऊन आलो आहोत करंट अफेअर चालू घडामोडीच्या अंतर्गत. धन्यवाद.